नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्ही या ठिकाणी चांगल्या संधीचा उपयोग करून घेऊ शकता. असं मी का म्हणतोय मित्रांनो, कारण दहावी पास वरती गट ड संवर्गातील पदांसाठीची एक भरती निघालेली आहे. तर ही जी भरती आहे ती कोणत्या विभागात आलेली आहे आणि किती जागेंसाठी होणार आहे, कोणत्या कोणत्या पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सॲप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सॲप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ती G M C Chhatrapati Sambhajinagar यामध्ये निघालेली आहे. यामधील संपूर्ण पदांचा समावेश जो आहे तो गट ड संवर्गातील पदांचा आहे. तर आता आपण पाहणार आहोत कोणत्या पदांसाठी किती जागा आहेत, फीस किती असणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची तारीख काय आहे आणि शेवटची दिनांक काय आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जी जाहिरात आहे ती सध्या शॉर्ट जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवर ही जाहिरात येणार आहे. जाहिरातीचा संपूर्ण पी डी एफ ऑफिशियल वेबसाईटवर जसा प्रसिद्ध केला जाईल तशी आपण सविस्तर माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी या शॉर्ट नोटिफिकेशनमध्ये कोणती माहिती देण्यात आली आहे ती पाहूया. पदाचे नाव गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्ग. ही जी पदे आहेत ती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथे भरली जात आहेत. पहिल्या पदाचं नाव आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, रिक्त पदांची संख्या आहे तीस. त्याच्यानंतर दुसरं पद आहे आया, यासाठी दोन जागा आहेत, माळीसाठी सात जागा आहेत आणि प्रयोगशाळा परिचरसाठी अठरा जागा आहेत. त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे यांची रिक्त पदांची संख्या आहे दोनशे पंच्याऐंशी. दायाची एक जागा आहे, बॉयलर चालकची एक जागा आहे, पाणक्याची एक जागा आहे, ड्रेसरची दोन जागा आहेत, माळीची चार जागा आहेत आणि नाभिकचे सहा जागा आहेत. अशा एकूण तीनशे सत्तावन्न जागांसाठी ही पदभरती निघालेली आहे. या संपूर्ण पदांसाठी पात्रता असणार आहे केवळ दहावी पास. जर तुमच्या ओळखीत तुमचे भाऊ बहीण किंवा मित्र मैत्रीण जर असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा जो दिनांक आहे तो पाच जून दोन हजार पंचवीस आहे. संध्याकाळी पाच वाजल्यापासून यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे आणि चोवीस जून दोन हजार पंचवीस याची शेवटची दिनांक असणार आहे. यासाठी परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये असणार आहे आणि माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरात जशी प्रसिद्ध होईल तशी तुमच्यापर्यंत माहिती व्हिडिओ बनवून नक्की शेअर केली जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.